नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्यासमोर सरासरीचा एक प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, एक स्त्री व तिच्या पाच मुलांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. जर स्त्रीचे वय विचारात घेतले नाही तर मुलांचे सरासरी वय नऊ वर्ष येते, तर स्त्रीचे वय किती असेल? तर पहा मुलांनो, एका सिंपल पद्धतीने आपल्याला तो सोडवायचा आहे. सुरुवातीला एक स्त्री आणि तिच्या पाच मुलांचे सरासरी वय पंधरा वर्षे, म्हणजे स्त्री आणि तिचे पाच मुलं अशा सहा जणांची सरासरी मुलांनो त्या ठिकाणी किती दिलेली आहे? पंधरा. आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे, सरासरी गुणिले एकूण संख्या केलं तर त्यांचं एकूण काय येणार आपल्याला वय येणार आहे. मग सहा जण त्याला गुणिले सरासरी त्यांची पंधरा, म्हणजे पंधरा सख मुलांना नव्वद, म्हणजे नव्वद वर्ष वय हे त्या स्त्री आणि ते पाच मुलं या सर्वांचं मिळून नव्वद वर्ष आपल्याला वय मिळणार आहे. तर त्यानंतर असं सांगितलं, जर स्त्रीचे वय विचारात घेतले नाही तर फक्त मुलांचं सरासरी वय नऊ वर्ष आहे मुलांनो. आता स्त्री धरून ते सहा जण होते, आता स्त्री बाजूला केली तर मुलं पाच उरतात, म्हणजे पाच गुणिले त्यांची सरासरी नऊ आहे, मग सरासरी गुणिले एकूण संख्या म्हणजे आपल्या त्या मुलांचं एकूण वय येईल मुलांनो पाच नऊ पंचेचाळीस वर्ष. याचा अर्थ पंचेचाळीस वर्ष वय हे त्या पाच मुलांचं आहे आणि आपल्याला मध्ये स्त्रीचं वय विचारलंय मुलांनो, तर नव्वद हे वय हे पाच मुलं आणि एक स्त्री मिळून होतं, म्हणून नव्वद मधून हे पंचेचाळीस मायनस करा, उरलं पंचेचाळीस वर्ष हे त्या स्त्रीचं वय त्या ठिकाणी मुलांनो असणार आहे. किती? पंचेचाळीस वर्ष. धन्यवाद.